नमस्कार अँड राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग, माझा थोडासा आवाज जरा बसला आहे. <clears throat> Guten Morgen. <laughs> सकाळी सकाळी मॉर्निंगमध्ये मी तुम्हाला हा व्लॉग बनवतो आहे because याचं रिझन असं आहे की जे मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपला जो झालेला कांड आहे, जे आपलं पी आर हरवलं होतं, म्हणजे जे आपलं, एक सेकंड, तर मी मागच्या मागच्या आठवड्यात काय झालं होतं, आपल्याकडनं आपल्या गाडीची चोरी झाली होती. तर आपल्या गाडीची काच फोडून कोणीतरी सगळे डॉक्युमेंट्स घेऊन गेलं. तर विषय असा झाला की ते जे गाडीची चोरी झाली त्याच्यानंतर ते जे जे डॉक्युमेंट्स होते तर त्या डॉक्युमेंट्समध्ये आपले सगळे डॉक्युमेंट्स गेले, पण काही डॉक्युमेंट्स मला एका कोणीतरी व्यक्तीने सापडवले आणि ते मला परत दिले. बट त्यातलं जे सगळ्यात मेन डॉक्युमेंट होतं ते म्हणजे आपलं पी आर डॉक्युमेंट, म्हणजे Niederlassung Erlaubnis. तर हा व्लॉग बनवण्याचं कारण असं की मागच्या व्लॉगमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की खरंच किती दिवस लागतं जेव्हा तुमचं कुठलं डॉक्युमेंट GERMANY मध्ये हरवतं. आणि हा व्लॉग इम्पॉर्टंट याच्यासाठी आहे की ज्या व्यक्तीचं असं काही होतं इथे तर त्यांनी काय करायला पाहिजे आणि कशा स्टेप्सवरती त्याला लवकरात लवकर त्याचा डॉक्युमेंट, म्हणजे जे काही पी आर असेल किंवा तुमचं ब्ल्यू कार्ड असेल, वर्क परमिट असेल किंवा कुठलं पण डॉक्युमेंट जे हरवलं आहे ते कसं लवकर घेता येईल. तर झालं असं की लास्ट व्लॉगमध्ये मी जसं सांगितलं होतं की काय प्रोसिजर आहे, तर ह्या व्लॉगमध्ये आता मी फक्त एवढंच सांगणार आहे की एक आठवड्याच्या आत आपल्याला एक्सप्रेस कुरिअरची सर्व्हिस यूज करून, म्हणजे एक्सप्रेस कुरिअरची सर्व्हिस फॉर पी आर he use करून एक आठवड्याच्या आत माझं पी आर आता आपल्या हातात आहे. तर तेच घ्यायला मी आज चाललो आहे, म्हणून मग मी आजचा व्लॉग स्टार्ट करतो आहे. तर चला, आता मी ऑलरेडी खाली आलो आहे. हे आपलं घर तिकडे वरती तुम्हाला माहिती असेल, आणि ही आपल्याकडे इथे गाडी आहे. तर आता मी गाडीमध्ये बसतो आणि मारतो कल्टी. चला तर भेटूया आपण जरा वेळात, तोपर्यंत तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण थोडासा चहा मारतो आणि जाऊया आपण आता Ausländerbehördeच्या ऑफिसमध्ये, म्हणजे जिथे आपल्याला पी आर भेटणार आहे. चलो let's go. Ganpati Bappa Morya. तर विषय असा आहे की मी थोडंसं ते कॅमेरामध्ये माझं थोडंसं हे नाही बरं का, थोडं समजून घ्या, आपण नवीन नवीन कस्टमर आहे. तर विषय असा आहे की सव्वा दहाची आपली अपॉइंटमेंट आहे आणि नेहमीप्रमाणे दहा वाजले. आता आपल्याला पाच मिनटं तिथं पोहोचून पटकन टोकन काढून पुढे जावं लागेल. ते मी सगळं दाखवतो तुम्हाला. आता मी मारतो इथून कल्टी पटकन. एवढा मोठा गाडी कोण लावली आहे आपल्या त्याच्या पुढे. चलो let's go. तर भाई लोक, आपण आता पोहोचलो आहे पद्धतशीरपणे आणि इथे मी आता गाडी पार्क करतो आणि गाडी पार्क करून आपण आता जाऊया मध्ये. तर इथे आपल्याला मध्ये जायचं आहे, थोडं कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे. तर हे तुम्ही इथून बघू शकता. चला गाडी लावूया जरा पद्धतशीरपणे.
चलो, तर गाडी पद्धतशीरपणे लावली आहे. हँडब्रेक लावतो, नाही तर जायचो उलटी गाडी परत रिकाम्या स्कीमा. अशा पण इथं कमी स्कीम नाही लागत माझ्याकडे. सो विषय असा आहे की आता वाजले जवळपास सव्वा दहाला पाच कमी आणि इथे खरोखर टायमामध्ये अपॉइंटमेंट असते. असं काही नाही की तुम्हाला सव्वा दहा सांगितलं तर आपल्यासारखं मस्त आहे की आपण साडे दहाला येऊ तरी होऊन जाईल काम. सव्वा दहा म्हटलं का सव्वा दहा, दहा मिनटं तुम्हाला लवकर यावं लागतं. आणि आता इथं आपण गाडी लावली, इथे आपल्याला जायचं. तर हे आहे आपलं स्टार्ट ब्युरो, जे मागच्या व्लॉगमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि या व्लॉगमध्ये मी तुम्हाला इन्फॉर्मेशन ही देतो आहे की माझं माझं म्हणणं हे आहे की एक आठवड्याच्या आत खरंच आपलं काम झालं आहे. तर त्या कलेक्शनसाठी मी आता आलो आहे. म्हणजे माझं जे डॉक्युमेंट मी सबमिट केलं होतं, तर ते डॉक्युमेंट म्हणजे मी जे अप्लाय केलं होतं, तर ते एक आठवड्याच्या आत आलं आहे. आणि ते खरंच एक आठवड्याच्या आत येऊन, म्हणजे बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की चार पाच हफ्ते लागतात. That is correct. पण जसं मी मागच्या व्लॉगमध्ये बोललो की चार पाच हफ्ते त्यांना लागतात जे एक्सप्रेस कुरिअर सर्व्हिस यूज नाही करत. तर ही आहे आपली बिल्डिंग स्टार्ट ब्युरोची आणि इथून आपल्याला मध्ये जाऊन टोकन घ्यावं लागेल. तर डेटा प्रायव्हसी असल्यामुळं मी डायरेक्ट आता हे नाही करू शकत, कॅमेरा थोडा वेळ आपल्याला बंद करावा लागेल. चलो, तर इथे आता पहिले मला ते अनमेल्डिंग मशीनवरती आपलं कोड टाकावं लागतं. कोड टाकून वेटिंग रूममध्ये बसायचं आणि वेटिंग रूममध्ये बसल्यानंतर जेव्हा आपला नंबर डिस्प्ले होतो तेव्हा रूममध्ये जाऊन कलेक्शन करायचं. चला, तर पहिले आता पहिले मी तिथे कोड टाकतो. डांग. सो आपण आता तिथे नंबर टाकला आहे, जो आपला नंबर आहे तो टाकला मी. आणि तो नंबर टाकल्यानंतर मला आता इथे वेटिंग रूममध्ये बसावं लागेल जोपर्यंत आपला नंबर येत नाही. तर मी तुम्हाला थोडक्यात वेटिंग रूम पण दाखवून देतो. ते लहान मुलांना खेळायला पण आहे. आता आपला number four zero three one आहे आणि ऑसलँडर बिहोर्ड आहे. अजून नंबरच नाही आला आहे आपला. तिथे डिस्प्ले बोर्डवरती नंबर येईल. जर डिस्प्ले बोर्डवरती नंबर आला, उठायचं आणि थेट निघायचं. मग थेट डायरेक्ट गाठायची ती रूम ज्यामध्ये ते मॅडम बसलेलं आहे. जसं आपल्याकडे पण टोकन सिस्टम असते तसं इथे टोकन सिस्टम आहे. हे सिस्टम सारखीच आहे. मला नाही वाटत आपल्याकडे ही सिस्टम नाही आहे. I think सेमच सिस्टम आहे. फक्त एवढंच आहे की नंबर थोडा वेळ लागतो कधी कधी, कधी कधी लवकर होऊन जातं काम जर गर्दी नसेल तर. भाई लोक, फायनली नंबर आला आहे four zero three one. So आपल्याला जायचं आहे रूम नंबर तीन. चला, Room number, hello,
So, Raum Nummer eins.
room number eins, genau.
Eins, also äh, Platz drei, ja?
Aber Platz drei, genau, vier null drei eins. Ja, danke.
Hallo. Ja, ja bitte. Ciao. Danke. Ja. Danke bitte. Jo. Gleichfalls. Ciao. तर भाई लोग, मोजून दहा मिनिटामध्ये काम झालंय, मोजून दहा मिनिटामध्ये, आणि आपलं कडकमध्ये नवीन पी आर आपल्या हातात आहे. सो इन्सगेझाम्ट आपल्याला लागले जवळपास अं, नाही म्हटलं तरी दहा दिवस तरी लागले, एक्सप्रेसनी जरी केलं. Because झालं असं की जेव्हा मी माझी कार्ड चोरीला गेले होते, म्हणजे माझ्या गाडीमधनं जेव्हा चोरी झाली होती, त्या दिवशी नंतर मी दोन पोलीस कंप्लेंट केली आणि पोलीस क पोलीसचं जे डॉक्युमेंट येतं, ज्याच्यामध्ये केस नंबर असतो, जे आपल्याला सबमिट करावं लागतं, तर तो नंबर यायला मला थोडा वेळ झाला होता. म्हणजे पोलीसचं जे लेटर असतं ते पोस्टनी येतं, तर ते पोस्टनी येण्यासाठी थोडा उशीर झाला होता, म्हणून वेळ लागला. पण जर एका वाक्यात सांगायचं झालं तर ही प्रोसिजर खूप फास्ट आहे. तुम्हाला काय करावं लागतं, जसे तुमचे डॉक्युमेंट हरवलं आहे, तुम्हाला सगळ्यात पहिले पोलीसला सांगावं लागतं. पोलीस त्याच्यानंतर ते नोट करून घेतं. पोलीस नोट केल्यानंतर त्यांचा एक नंबर जनरेट होतो. तो नंबर जनरेट झाल्यानंतर तुम्ही स्टार्टला किंवा आउसलँडर बेहोर्डेला मेल करायचा की बाबा, माझं हे डॉक्युमेंट हरवलं आहे, सो मला नवीन डॉक्युमेंट बनवायचं आहे. तर आउसलँडर बेहोर्डे तुम्हाला इमिडिएट टर्मिन देते. टर्मिन म्हणजे अपॉइंटमेंट देते. ते अपॉइंटमेंट तुम्ही घेतल्यानंतर, त्या अपॉइंटमेंटला गेल्यानंतर ते तुम्हाला विचारता की तुम्हाला एक्सप्रेस कुरिअर करायचं आहे की नॉर्मल कुरिअरमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट अप्लाय करताय, नवीन डॉक्युमेंट, तर त्याचे नॉर्मल याच्यामध्ये त्याला चार पाच आठवडे लागतं यायला. पण तुम्हाला जर इमर्जन्सी असेल आणि तुम्हाला लवकर घरी जायचं असेल, जसं मला जायचं होतं, तर एक्सप्रेस कुरिअरचा ऑप्शन सिलेक्ट करा, जो एक आठवड्याच्या आत येतो. मागच्या आठवड्यात मी तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये हे दाखवलं की ऑफिसमध्ये मी गेलो, सगळं सबमिट केलं आणि ह्या आठवड्यात मी कलेक्शनला आलो. सो सांगायचा मुद्दा असा की एक आठवड्याच्या आत कामं होतं जर तुमचं डॉक्युमेंट हरवलं आहे. सो असं गैरसमज नका ठेवू की एक आठवड अं, पाच सहा आठवडे लागतात आणि तोपर्यंत तुम्हाला काहीच नाही करता येत. फक्त आपल्याकडनं ॲक्शन थोडेसे आपल्याला क्विक घ्यावं लागतात, which is expected. आणि ॲक्शन क्विक घ्यावं लागतं म्हणजे तेच की तुम्हाला डॉक्युमेंट वे सॉरी मेल लवकरात लवकर करावं लागतं, केसचा फॉलोअप घ्यावं लागतं. जर तुम्हाला केस नंबर आला नाही पोलिसांकडनं, तर कदाचित पोलिसांकडे तुम्हाला जावं पण लागतं किंवा त्यांना फोन करून पण होऊन जातं. ते तुम्हाला केस नंबर, सगळं केस नंबरवरती डिपेंड आहे. केस नंबर आली का यांना लगेच फोन करायचं, यांना सांगायचं की असं असं अर्जंट मॅटर आहे, ते लगेच प्रोसेस करतात. ओके, तर मी राहतो मार्बुर्ग सिटीमध्ये. मार्बुर्ग सिटीमध्ये थोडंसं अं, काय सांगता येईल, काय म्हणता येईल, अं, छोटी सिटी असल्यामुळे नंबर लवकर लागला. I can agree on this point की ज्या मोठ्या सिटीज आहेत, जशा बर्लिन, फ्रँकफर्ट, ज्या मोठ्या सिटीज आहेत, तिथे थोडासा वेळ लागत असेल. पण मला असं वाटतं की तिथली प्रोसेस पण तितकीच फास्ट असेल. सो मे बी होऊ शकतं की तुम्हाला आठ दिवसाच्या आत किंवा दहा दिवसाच्या आत विजा तुमचा हातात येईल. सो टेन्शन घ्यायचं नाही. आणि ही गोष्ट I think सगळ्याच डॉक्युमेंटला अशीच असावी असं मी ॲझ्युम करतोय, because आपले जे डॉक्युमेंट्स हरवतात, तर ते डॉक्युमेंट्स हरवल्यानंतर काय प्रोसिजर असते हे बऱ्यापैकी ठिकाणी कोणालाच काही माहीत नाही. बट आता माझ्याबरोबर झालं म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला आणि या व्हिडिओचा पर्पज एवढाच होता की जेवढ्यांबरोबर असं काही कांड कधी असं कांड तर होऊ नये, पण जर झाला तर काय करायचं असतं, फर्स्ट ॲक्शन काय असते, त्याच्यासाठी मी हा व्लॉग बनवला होता. तर या व्लॉगमधनं तुम्हाला काही माहिती झाली, काही माहिती भेटली, काही हेल्प झाली तर त्यांच्याबरोबर शेअर करा ज्यांच्याबरोबर हा कांड झाला आहे, किंवा ट्राय करा की ही इन्फॉर्मेशन पास ऑन करायची इथे जे लोक राहतात त्यांना.
चला तर आता मारतो मी कल्टी, कारण की जाऊन कामं करायचे. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये अशाच एखाद्या, त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन असेल की फिरायचं असेल ते माहीत नाही, पण ट्राय करू आपण इथले व्लॉग्स कव्हर करण्याचे. आणि बाकीचे आपले तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, इंस्टाग्रामवरती पण आपलं चॅनल आहे. जर तुम्हाला इंस्टाग्रामवरती जर तुम्हाला जर्मनीचे रिलेटेड काय जे आपले कांड्स होतात किंवा आपल्या ज्या गोष्टी होत राहतात त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की आपल्या चॅनलला फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत I would say काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.